आम्ही पुन्हा आमदार निवासामध्ये आलेलो आहोत आणि आता इथं भोजनाचा कार्यक्रम चालू आहे. तर आता आम्ही जेवून घेतो. कॅन्टीन आहे इथं आणि इथंच आमची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर पहिले जेवण करतो, नंतर आम्ही वरती जातो आहे ना. तर सर्वांना सांगितलं आहे 1 ते 4पर्यंत जेवण होतं, तर 3:30 वाजून गेलेत. म्हटलं पहिले जेवण करावं, नंतर मग. तर बुफे सिस्टम आहे वाटतं. सगळे जेवल्या का? जेवल्या? आम्हीच जेवायचं बाकी आहे. बघा, बुफे सिस्टम आहे. हां, हाताने घ्यायचं आहे काय? हो, कॅन्टीन आहे. चला, आपली ताटं कुठून घ्यायची? ताटं इथून घ्या. इथे पहिले काय आहे? बुंदी. वाव, स्वीटमध्ये बुंदी आहे.
हे पोरा, अरे पोर कोणाचे?
पुढे हे बघा.
टाइम पे नहीं मिला तो एड्रेस देना.
या सर्वांनी जेवायला. एक नंबर छोले. आणि आता उसळ पण ट्राय करते हा. मटकीची उसळ पण एक नंबर आहे. छोलेची भाजी पण मस्त. ऑसम. दाल राईस, बुंदी. सर्वांनी जेवायला या, नाही तर परत म्हणाल, ताई तुम्ही आम्हाला जेवायला नाही बोलवलं. आता फायनली आमचं पॅकअप झालंय. आता आम्ही निघालो. आता वाजलेत संध्याकाळचे 6:30 आणि आम्हाला आता जायचं आहे परतीचा प्रवास. तर अख्खं हॉटेल खाली झालेलं आहे, म्हणजे निवास, आमदार निवास आहे ते संपूर्ण खाली झालेत. लोक सगळी कधीच निघून गेलीत, पण आम्हीच तेवढे राहिलो आहे. आम्ही म्हटलं चला फटाफट. ट्रेनला आम्हाला सांगितलं आहे 6:30 वाजेपर्यंत. वैभवनी हे काय चालवले बघा, स्पीकर. चला या का लवकर. एका दिवसात सगळी ट्रिप करणं शक्य नसते, मग आम्ही केली. थोडी दगदग होते, धावपळ होते. चला आता 3 माळे उतरायचे. आता रेल्वे स्टेशन पाशी पोहोचलोय. आता आमची गाडी कुठे लागले ती बघूया. आमची अर्धी पब्लिक गेले. गाडी आली वाटतं ती बघा. त्या ब्रिजनी जायचे. आमची गाडी कुठे लागले काय माहिती, आता बघतो.
एक नंबर आहे ना, 7 नंबरला जायचं.
हा.
आमची सर्वांची नागपूर यात्रा म्हणजे सर्व धम्म बांधवांची नागपूरची यात्रा ही मस्तपैकी झाले आणि आम्ही पुन्हा आता परतीचा प्रवासाला निघालोय. हे बघा, आता ट्रेनमध्ये आता एक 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 यायला लागले. ट्रेन झाली लेट रात्रीची, आता 8 वाजता ट्रेन सुटणार आहे. आणि इकडे पण सगळं खाण्याची वस्तू, पाण्याच्या बॉटल सगळ्या लोड होत आहेत. साहेबांचं कार्य खरंच खूप छान आहे आणि आम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी भासली नाही. अगदी सगळ्या गोष्टी वेळेवर मिळाल्या. भूक नसताना देखील आम्हाला खायला लागले. एवढी जबरदस्तीने आम्हाला म्हणजे सगळं खाण्यापिण्याची सोय व्यवस्था चांगल्या प्रकारे केलेली आहे. चला, आता आपण लोकांना विचारूया कशी सर्वांची यात्रा झाली ते. तर सुरुवात सुरुवात तुमच्यापासून.
खूप मस्त झाली.
सांगा ताई, तुम्हाला कसं वाटलं? नागपूर दीक्षाभूमी पाहिली? पहिल्यांदा पाहिली? अच्छा, कसं वाटलं? पहिल्यांदाच पाहिली ना? सांग.
खूपच मस्त वाटलं फिरून.
खूपच मस्त.
हो.
कुठं कुठं फिरलीस?
मी भरपूर ठिकाणावर फिरून आली आहे.
ड्रॅगन पॅलेस पण पाहिला?
एकदम मस्त. तिथे पण गेलेली.
अच्छा. अच्छा मॅडम, तुम्ही सांगा जरा काहीतरी दोन शब्द आम्हाला बोला.
बोल आता, बोल बोल बोल.
मॅडम माझ्याकडे झाले, प्रिपेअर व्हायचं आधी.
प्रिपेअर वगैरे काय नाही, जे आहे ते घे.
फिरायला गेलेली ते सांग ना कुठे गेलेली.
हा.
आज आम्ही पहिल्यांदाच नागपूर दीक्षाभूमी बघितली, ते पण ramkadam साहेबांमुळे.
अच्छा.
आणि मजा वाटली की नाही भरपूर? कसं होतं ट्रॅव्हलिंग आपलं?
खूप सारा एन्जॉय केला, खूप सारे पिक्चर्स क्लिक केले, खूप साऱ्या मेमरीज बनवल्या आहेत.
आणि किती प्लेस तुम्ही फिरल्या?
4-5 प्लेस फिरलो.
अच्छा.
खूप मजा आली ना?
खूप खूप म्हणजे खूप एन्जॉय केलाय आम्ही खूप.
मज्जा आली. आणि ट्रेन मध्ये कसं वाटतंय तुम्हाला? कोणती गोष्टीची कमी?
एकदम छान, कोणत्या गोष्टीची कमी नाही. खाणं पिणं सगळं टायमात येत आहे आम्हाला.
अच्छा.
आयला नाणं धुणं बरं सगळं सगळं
<laughs> ताई, तुम्हाला
सगळी लय मजा आली आम्हाला.
मज्जा आली ना?
लय मजा आली.
अच्छा, तुम्हाला नागपूर दीक्षाभूमी कशी वाटली?
एकदम मस्त.
मज्जा आली?
मजा आली.
अच्छा.
आमच्या आयुष्यात वर्ष एवढे 50 वर्ष गेले, काहीतरी बघितले, सार्थक सार्थक झालं बा आमचं.
सार्थक झालं जीवनाचं आहे ना?
हा, जीवनाचं सार्थक झालं. अजूनही याच्या पुढं काही जर आलं तर आम्हाला नेलं तर चांगलंच आहे.
बाबांची ना हा. अच्छा, चांगलंच आहे ना? ठीक आहे, चला. लोक खुश आहेत सगळी, आपली पब्लिक खुश आहे.
धन्यवाद.
बरोबर 8 वाजता गाडी सुटलेली आहे इथून. हे बघा, नागपूर रेल्वे स्टेशनवरून आणि आता आम्ही मुंबईला परतीचा प्रवास आमचा चालू झाला आहे रात्री 8 वाजता. आता उद्या किती वाजता आम्ही उतरतोय काय माहिती, कारण यायला आम्हाला पूर्ण 18 तास लागलेले आहेत. तर जाताना बघूया किती वेळ लवकरात लवकर जाते का.
यात्रा प्रमुख आमचे ह्या यात्रेचे निर्माते, खरा संकल्प हा महेंद्र साळवी यांनी आमदार ramkadam साहेबांच्या कानावरती घातला की आमच्या समाजाला, आमचा जो समाज आहे त्याची एक यात्रा असावी. त्यांनाही कुठेतरी प्रथमतः सर्वांचा मानस होता कार्यकर्त्यांचा की बुद्धगयाला जाण्याचा प्रयत्न होता. पण बुद्धगयाला नावं जेव्हा शॉर्ट आउट केली तर फार कमी प्रमाणात लोकं जमा झाली. त्यानंतर आमचे महेंद्र साळवी यांनी यामध्ये खूप मोलाचा वाटा उचलला आणि सर्व कार्यकर्ते विभागातील आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर, रामजीनगर, वर्षानगर, असल्फा अशा सर्व ठिकाणाहून ठराविक मोजके कार्यकर्त्यांची एक टीम नेमली आणि टीम नेमून त्यांनी प्रत्येकाला सूचना केल्या की आपल्या विभागामध्ये, आपल्या वार्डमध्ये किती इच्छुक आहेत नागपूरला जाण्यासाठी. आणि मग नागपूरची तयारी करून झाल्यानंतर समजले की भरपूर लोक नागपूरला येण्यासाठी तयार आहेत. आणि मग त्यांच्या ह्या ज्या संकल्पनेमुळे साहेबांना त्यांनी रिक्वेस्ट केली आणि सर्वच कार्यकर्त्यांनी रिक्वेस्ट केली की साहेब आम्ही नागपूरला, तर साहेबांनी एका शब्दामध्ये होकार देऊन एक 8 ते 10 दिवसामध्ये ट्रेनचं आणि पूर्ण व्यवस्थेचं अरेंज केलेले. ते आमचे महेंद्र साळवी हे आपल्याला दोन शब्द. जय भीम.
जय भीम.
बोला दादा.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम मानाचा.
जय भीम.
मला विश्वास आहे की तुमचा हा प्रवास खूप चांगला आणि सुखमय झाला असेल. या या.
या या.
आपल्याला चांगलंच माहिती असेल की आमदार ramkadam साहेब हे आपल्या घाटकोपर पश्चिम विभागाचे आमदार आहेत. गेले 15 वर्ष ते सतत या घाटकोपर विधानसभा क्षेत्रातून निवडून येत आहेत बहुसंख्येने. आणि त्यांचा एक मानस होता की माझ्या घाटकोपरच्या प्रत्येक समाजाने, मग तो कोणताही समाज असो, मग तो मुस्लिम असो, तो बौद्ध धर्मी असो, तो हिंदू समाज असो, तो जैन समाज असो, या सर्व समाजातील लोकांना त्यांच्या त्यांच्या पवित्र ठिकाणी दर्शनासाठी घेऊन जायचं. आणि ह्याची सुरुवात त्यांनी गेल्या 15 वर्षापासून केली. आणि काशीला अंदाजे 15 वर्ष ते काशीला 15 ट्रिप त्यांनी घेऊन गेलेले आहेत हजारोंच्या संख्येने, आणि त्या सक्सेस करून दाखवलेल्या आहेत. आणि याचं सर्व श्रेय जातं त्यांच्या संपूर्ण टीमला. त्यांचं जे मॅनेजमेंट आहे इतकं जबरदस्त आहे की कोणी तोंडात बोट घालेल अशा पद्धतीचं सुरेख जेवण, दर्शनाची व्यवस्थित सोय, ट्रेनची व्यवस्था. असं बाकीचे आमदार किंवा इतर कोण राजकारणी असतात त्यांनी एखादी बस किंवा 1-2 बस, बस एवढ्याच लोकांना तो घेऊन जाऊ शकतो. पण आपले आमदार असं संकुचित विचाराचे नाहीत, ते नेहमी करतात तर त्यांचं सर्व भलं मोठंच असतं. म्हणून त्यांनी नेहमी जी केली ती 15 डब्या किंवा 20 डब्यांची ट्रेन पूर्ण भरतात त्यांनी घेऊन जातात दर्शनाला. यावेळेस असं झालं की काही बौद्ध धर्मीय, मी त्याच समाजाचा असल्याने माझ्याकडे विनंती केली की साहेबांना एक विनंती करा की आपल्या बौद्ध धर्मियांसाठी बोधगया किंवा दीक्षाभूमी यापैकी कोणतीही एक यात्रा अरेंज करायला आणि आम्ही सर्व त्यासाठी सहकार्य करू. त्यावेळेस मी साहेबांना हे कानावर टाकलं तर साहेब म्हणाले नक्कीच मला आवडेल न्यायला, पण आता तुम्हाला जसं माहिती आहे की वेळ पण फार कमी आहे. साहेबांचा मेडिकल कॅम्प खूप मोठ्या प्रमाणात विभागात, सर्वच विभागात, पूर्ण घाटकोपर विधानसभा क्षेत्रात सुरू आहे मोठ्या संख्येने आणि त्याचा प्रतिसाद चांगला मिळतोय. तर साहेब म्हणाले की आपल्याला तेवढे दिवस, कारण बोधगयाला जायला म्हणजे तो 5 ते 6 दिवसाचा पूर्ण एकंदरीत प्रवास आहे, म्हणजे जाणं आणि येणं पकडून आणि दर्शनाचं.
प्रवास आहे. येण्याचा, बरोबर.
तर म्हणून ते म्हणाले आपण सुरुवात दीक्षाभूमीपासून करूया. आणि म्हणून त्यांनी दीक्षाभूमीसाठी मला लगेच सांगितलं की ताबडतोब तुला ज्या पद्धतीने वाटतं मी सगळं तुला द्यायला तयार आहे, तुम्हाला फक्त त्याची सगळी मॅनेजमेंट तुम्ही लोकांनी बघायची. मग त्यांनी मला मी थोडंसं विचार केला आणि म्हणालो कशा पद्धतीने कारण माझ्यासाठी तारेवरची कसरत होती. मी याआधी कधीच केलं नव्हतं, बॅक ऑफिसमध्ये केलं होतं पण असं फील्डवर जाऊन मी कधी केलं नव्हतं. म्हणून मग मी माझ्या जे जवळचे त्या धर्मातील लोकांचे जे प्रमुख आहेत त्या सर्व बुद्धविहारांच्या प्रमुखांना मी फोनवरून कॉन्टॅक्ट केले, प्रत्यक्षात भेटून कॉन्टॅक्ट केले. त्या लोकांनाही खूप आनंद झाला की साहेब अशा प्रकारे आपल्या लोकांचा विचार करतात. त्यांनी लगेच मला होकार दिला की महेंद्रभाई याच्यासाठी काय करावं लागेल तेवढं सांगा, आम्ही सगळेजण करा. मग त्याच्यात माझे मित्र संदीप वाघमारे आहेत, मनीष साळवी आहेत, विनोद जाधव आहेत, असे अनेक लोक आहेत. काही माझ्या महिला कार्यकर्त्या पण आहेत, माझ्या भगिनी आहेत, त्यांनी सुद्धा लगेच दादा घेऊन चला. या आमच्या लताताई आहेत, या लताताईंनी पण पटकन सांगितलं की दादा कधी जायचं तेवढं सांगा आणि किती लोक आणायचे सांगा, मी लगेच घेऊन येते. ताबडतोब ताईंनी पुढाकार घेतला. ताईंनी रोज रोज 50 तरी 20 तरी 30 तरी नावं घेऊन यायची. जवळजवळ तिने 150 ते 200 नावं माझ्याकडे दिली. अशा प्रकारे आपण पूर्ण ट्रेन भरू शकलो सगळ्यांच्या सहकार्याने. आणि आज शेवट काल तो दिवस उजाडला आणि काल आपण कुर्ला टर्मिनसवरून सगळेजण आलो इथे. प्रवास आपला 10 वाजता सकाळी इथे संपला नागपूरला.
नाही, ते लोक पुढे गेले, आपण काय इकडे जाऊ.
तिथून साहेबांनी आमदार निवास इथे 350 रूम आपल्या फ्रेश होण्यासाठी, आंघोळ आणि वॉशरूमला जाण्यासाठी सर्वांची सोय केली, विशेष करून महिलांची. तिथे जाऊन मग सर्व फ्रेश झाले. तिथला नाश्ता जो होता तो नाश्ता आमदार निवासमध्ये, रवी भवन या ठिकाणी अशा 2-3 ठिकाणी त्यांनी नाश्त्याची व्यवस्था केली. दुपारच्या जेवणाची उत्तम सोय केली होती आमदार निवास येथे. आणि मग दर्शनाला आम्ही गेलो. दर्शनाला पण जे वातावरण तयार झालं होतं अगदी ते अगदी इतकं जबरदस्त वातावरण होतं की साहेब थोडंसं उशिरा नाही आले, पण काय झालं की साहेब यायच्या वेळेस आपले काही यात्रेकरू त्यांच्याबरोबर फोटो काढण्याच्या नादात साहेबांना आतमध्ये यायला उशीर झाला आणि ते बाहेरच राहिले, फोटो काढत बसले. आणि मग ते फोटो झाल्यानंतर साहेब स्वतः भंतेजींना घेऊन आतमध्ये गेले, दर्शन घेतलं. भंतेजींनी त्यांना सर्व कशा प्रकारे काय काय गोष्टी इथे आहेत त्यांचं महत्त्व सांगितलं. आणि या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर साहेबांना खूप असं प्रेरणा मिळाली की गौतम ज्या पवित्र भूमीला बाबासाहेब आंबेडकर यांचे पाय लागले आणि ती भूमी आणखी पवित्र झाली, त्या भूमीत बोलतो मी जर या लोकांना आणू शकलो तर हे माझं सौभाग्य आहे आणि मला त्यांनी केलेलं सहकार्य मी कधी विसरू शकत नाही म्हणाले. मला आता म्हणाले की आणखी प्रेरणा मिळाली आणि मी आणखी 2 ते 3 गाड्या याच ठिकाणी घेऊन येणार आहे आणि सर संख्या वाढून मला मिळाली तर मी बोध घ्यायला सुद्धा घेऊन जाणार आहे.
अच्छा, जाणार.
तर मी आपल्या सर्वांच्या यात्रेकरांनी प्रमुखांच्या वतीने मी साहेबांचे खूप मनापासून आभार मानतो की त्याने आमच्या सर्वांच्या विनंतीला मान दिला, आम्हाला इथे दीक्षा पवित्र भूमीमध्ये घेऊन आले. आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू आहे. सध्या आम्ही ट्रेनमध्ये आहोत. 8 वाजता आमची ट्रेन सुरू झाली. आता माहीत नाही मध्ये कुठे आली आहे, बाहेर खूप अंधार आहे.
अंधार आहे, हा करतोय.
आम्ही आतमध्ये मजा करतोय सगळेजण. अगदी यात्रा तर आहेच ती पवित्र, पण अगदी त्याचा जो आनंद मिळतोय आम्हाला,
आणि असं नाही की जातानीच आमची एवढी म्हणजे फक्त काळजी घेतली असं नाही, पुन्हा परतीच्या प्रवासाला सुद्धा आमची जशी तेवढीच काळजी आहे.
येस, मग तो हा भरपूर सुद्धा तेवढीच काळजी घेतली. मग तो नाश्ता असो, जेवण असो, फळं असो, ड्रायफ्रुट्स असो, माणसं अशी खाऊन खाऊन अगदी मी बघितले की काही माणसं तर भावूक झाली होती की म्हणे साहेब आम्हाला अशी संधी मिळाली नाही कधी, पण तुमच्या माध्यमातून आम्हाला मिळाली, त्यामुळे आम्हाला थोडंसं भावूक झाल्यासारखं झालंय.
सगळं आता चालू झालंय परत, सगळं भाऊक झाले. खरं घरात त्यांना कोणी एवढं विचारत नाही असे बोलतात. आणि झालं.
आणि तो साहेबांना प्रसंग हा
दीक्षाभूमीला तर अक्षरशः लोक काही रडली रडली रडली, कारण त्यांना असं वाटलं की आज आम्हाला साहेबांमुळे दीक्षाभूमी बघायला मिळाली, नाही तर आम्हाला आमच्या उभ्या आयुष्यात कधी आम्ही आतापर्यंत आलो नव्हतो.
हा रडली रडली, भावूक झाली, मिळाली. आणि त्यांनी व्यक्त केली यात्रेकरूंची इच्छा की आम्हाला यापुढे बोध घ्यायला जायचं आहे.
हा
फक्त आपण एकच करायचं, ज्यांची इच्छा आहे, ज्यांना वाटतं आपण बोध घ्यायला जायचं, त्या एका व्यक्तीने 25 नवीन नावं साहेबांच्या कार्यालयात किंवा माझ्याकडे ताबडतोब आणून द्यायचे.
हा,
ताबडतोब जितक्या लवकर याल आपण 8 दिवसात 15 दिवसात पुन्हा यात्रा काढू, कारण आपल्याला पूर्ण ट्रेन भरायची आहे.
पुन्हा अरेंज करून जाऊ शकतो. हो
त्यामुळे नुसता मी किंवा संदीप काम करून चालणार नाही, आपल्या
हा, आणि असं नाही की एक बोगी किंवा दोन बोगी फक्त बुक, पूर्ण ट्रेन बुक असते.
पूर्ण ट्रेन. म्हणजे बघा साहेब हे सर्व नाव आणि प्रतिष्ठेसाठी नाही करत,
करत नाही,
जेवण नाही मिळालं ताई, जेवण
साहेब हे पुण्यासाठी करतात. आणि आपल्याला पण ते पुण्य मिळावं, तर
करतात, बरोबर.
सगळे सगळेच बाकी आहेत.
आपण तर तेवढ्या लोकांचं नाही आपल्याला पेलवणार नाही, म्हणून आपण 25 लोक साहेबांना आणून दिली प्रत्येकाने, तर आपल्या बोधगयाची ट्रेन भरेल आणि ती यशस्वी होईल याची मला हमखास खात्री आहे.
आणि त्या तिथे सुद्धा असाच रिस्पॉन्स असावा.
याही पेक्षा चांगला रिस्पॉन्स मिळणार आहे. मला माहित आहे ते दुसऱ्या राज्यामध्ये आहे, तरी पण तिथला पण साहेब व्यवस्थित करतील.
मिळणार.
त्यामुळे साहेबांच्या आम्ही सर्वांच्या वतीने साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत गौतम बुद्धांचा तथागत गौतम
विजय असो! विजय असो!
आहो दे बस
बुद्धांचा
विजय असो!
2 मिनिटं
आमदार ramkadam साहेबांचा आमदार ramkadam साहेबांचा धन्यवाद.
विजय असो! विजय असो!
जय भीम.
आमचे बंधू.
चला.